आष्टा शहर युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष शिवाजी चोरमुले यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम राबविले आहेत. लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आष्टा या ठिकाणी शहरातील सर्व पत्रकार बंधूंचा पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच स्वर्गीय लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवाजी चोरमुले यांनी भाजप सरकारच्या धोरणाचा निषेध केला. तर याप्रसंगी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, ज्येष्ठ नेते दिलीपराव वग्यानी, व्ही.डी. पाटील, विराज शिंदे, रामचंद्र सिद्ध, विजय मोरे, सतीश माळी, प्रकाश घस्ते, मिलिंद अवताडे आदींची उपस्थिती होती. तर संयोजन सोमाजी डोंबाळे, राजू माने, प्रकाश सिद्ध, गोटू थोटे आदींनी केले आहे.
भाजपच्या पदाधिकाऱ्याला भाऊ आम्हाला ही काम द्या, भाऊ आम्हाला ती काम द्या म्हणून रेकॉर्डिंग आहे असं पत्रकार साहेब सुद्धा म्हणतात. त्यामुळे ही कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मिळून येत्या लोकसभा, येत्या विधानसभा, येत्या आष्टा नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनं लढायला पाहिजे आणि आपल्या सर्वच्या सर्व सीटा येतील जर आपण ताकदीने एकत्र होऊन काम केलं तर त्यात तीळ मात्र शंका नाही. आणि येत्या विधानसभेला या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल का तर मराठी माणसाला न्याय मिळावा म्हणून हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो शिवसेना पक्ष स्थापन केला तो पक्ष आज हुकुमशाहीच्या जोरावर ह्या भडव्या सरकारनं फोडण्याचं काम केले. त्यामुळे शिवसेनेची सांडभूत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 99ला पवार साहेबांनी स्थापन केला. तो पक्ष ही ईडी, सीडी आणि इन्कम टॅक्स ची भीती घालून ह्या राज्य सरकारने फोडण्याचा प्रयत्न केला. पण येत्या सरकार आपलं असणार आहे, आपल्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री असणार आहे, आपल्या तालुक्याचा मुख्यमंत्री असणार आहे. आदरणीय नामदार जयंतरावजी साहेब येत्या काळामध्ये मुख्यमंत्री होतील एवढी आपल्या सर्वांच्या वतीने मी सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा बापूंना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
NTV news Marathi, Ashta, Sangli.